नमस्कार मित्रांनो, General knowledge या ज्ञानवर्धक एपिसोडमधलं 46वा प्रश्न मी तुम्हाला आज विचारणार आहे. HTTPS म्हणजे काय, त्याचा उपयोग काय? तुम्ही ईमेल करायला गेला किंवा बँकेचं काही अकाउंट ओपन, बँकेचे साईट ओपन करायला गेला, एखाद्या कंपनीची साईट ओपन करायला की तुम्हाला त्याच्यावर HTTPS असं पहिलं दिसतं, नाही का? म्हणजे WWW HTTPS, म्हणजे HTTPS दिसलं की सुरक्षित. त्याचा अर्थ काय, तर हायपर टेक्स्ट, HT, transfer पुन्हा T आणि प्रोटोकॉल म्हणजे P आणि secure. HTTPS, hyper text transfer protocol secure असं त्याचा म्हणजे लॉंग फॉर्म आहे. वेब ब्राउझर किंवा वेबसाईट कुठली आपल्याला ओपन करायची झाली तर त्या दरम्यान जो डेटा आपण पाठवतो, आता ईमेल पाठवायचा किंवा आपल्याला कुठं अर्ज करायचा, वेबसाईटवर माहिती भरतो आपण, तर ती सुरक्षितपणे पाठवता आली पाहिजे. त्याच्यासाठी एक सुरक्षित प्रोटोकॉल पाहिजे. आता HTTPचे HTTPS हे सुरक्षित रूप आहे. म्हणजे पहिल्यांदा सुरुवात काय झाली ते HTTP, HTTP, hypertext transfer protocol. पण हा सुरक्षित राहिला नाही. त्याच्यामध्ये म्हणजे डेटा चोरणाऱ्यांची गर्दी वाढली, खोट्या वेबसाईट तयार व्हायला लागल्या, म्हणून HTTPS हे सुरक्षित स्वरूप पुढं आलं. आता या सुरक्षित कनेक्शनमध्ये पहिल्यांदा डेटा घेतला जातो, विशिष्ट फॉर्मॅटमध्ये तो रूपांतरित केला जातो आणि <clears throat> त्यामुळं अधिकृत व्यक्तीच ते वाचू शकते. म्हणजे आपण ईमेल एखाद्याला केला तर तो ईमेल जेव्हा ओपन करतो तेव्हा त्यालाच दिसतो, इतरांना तो ईमेल वाचता येत नाही. म्हणजे त्याच्या वेबसाईटवर जेव्हा तो जाईल, त्याचा पासवर्ड टाकेल, तेव्हाच त्याला तो दिसतो. तर ती सुरक्षिततेसाठी HTTPS झालेला आहे. आता HTTPSमुळे काय झालं, तर डेटा हॅकर्स किंवा अनधिकृत जे व्यक्ती होत्या त्यांच्यापासून आपल्याला सुरक्षितता मिळालेली आहे. HTTPS ही ऑनलाईन बँकिंग, क्रेडिट कार्ड यांचे तपशील सुरक्षित ठेवते. आपण पाहतो नॉर्मली घरात बसून बँकेचे मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर ट्रान्झॅक्शन करतो, तर ते सुरक्षित का झाले, तर ते HTTPSमुळं झालेले आहेत. तर तुम्ही बँकेचं जेव्हा ओपन करता तेव्हा तुम्हाला पहिलं ते HTTPS दिसतं आणि ते दिसलं तरच तुम्ही ते बँकेचं जे वेबसाईट आहे ती ओपन करायची, काही वेळ डुप्लिकेट असते तर ते HTTPवर असते. HTTPS असेल, शेवटचा S असेल तरच ती आपल्याला वेबसाईट ओपन करायची आहे. ईमेलमध्ये सुद्धा HTTPS वापरले जाते. वेबसाईट ओपन करताना सुरक्षितता घ्यायची, प्रत्येक वेळेस ओपन करताना HTTPS लिहिलेलं आहे का पाहायचं, ते असेल तर ती सुरक्षितता आहे असं आपण मानायला हरकत नाही. म्हणजे HTTPSमुळं माणसाचं जीवन सुरक्षित झालेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल.